19 विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडलं तर त्यांचं शिक्षण, त्या शिक्षणापासून ती वंचित राहतील. मोफत शिक्षण 14 वर्षाच्या विद्यार्थ्यांपर्यंत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता, तो मात्र या संच मान्यतेमध्ये दिसत नाही. राज्यघटनेचा कलम 21 अ हे सुद्धा राज्य शासनाने त्याचा विसर झालेला दिसतोय. 28/8/2015चा शासन निर्णय होता, त्यानुसार संच मान्यता द्यावी आणि हे जर घडलं नाही तर महाराष्ट्रातील सर्व मुख्याध्यापक शिक्षकांनी, सर्व संघटनेंनी असा निर्णय घेतलेला आहे की 16 जूनला शाळा उघडतायत, 16 जूनची शाळा आम्ही भरू. 15 जून, 17 जूनला मात्र 17 जूनपासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या त्या जिल्ह्यांच्या त्या ठिकाणी ज्या मुलांना शिक्षणासाठी शिक्षक दिलेला नाही ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी आणून कलेक्टर साहेबांच्या समोर त्या ठिकाणी बसतील. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळाच्या वतीने आज या ठिकाणी पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. मी नंदकुमार सागर, महामंडळाचा सचिव आहे. प्रसादजी गायकवाड आहेत, प्रवक्ते आहेत महामंडळाचे. राजेश गायकवाड आहेत, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष. माळशिकरे सर मावळ तालुक्याचे अध्यक्ष आहेत. शिवार लहाने सर आहेत, शिक्षण परिषद महाराष्ट्र राज्याचे. आमचे गायकवाड सर आहेत, जिल्ह्याचे काउन्सिलर. हे सर्वजण आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहेत. महाराष्ट्र शासनाने 15 मार्च 2024ला संच मान्यतेच्या बाबतीतला शासन निर्णय पारित केला. त्यानंतर आम्ही मागच्या जुलैमध्ये त्या शासन निर्णय रद्द होण्याबाबतचं मोठं आंदोलन उभारण्यात आलेलं होतं, पण त्यातून फक्त मुख्याध्यापक 150 संख्येचा 100वर आला, एवढीच एक फलनिष्पत्ती झाली. त्यानंतर मात्र प्रत्येक शाळेला यावर्षी संच मान्यता पारित केल्यानंतर 20 विद्यार्थी प्रत्येक वर्गात असेल तरच शिक्षक मंजुरी करण्यात आलेला आहे. 20 विद्यार्थी बऱ्याच शाळांमधून नाही, तर साधारणतः पुणे जिल्ह्यातल्या 74 शाळांमध्ये 0 शिक्षक उपलब्ध झालेले आहेत या संच मान्यतेनुसार आणि महाराष्ट्रातील एकूण 750 शाळांमध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं 19 विद्यार्थी असेल आणि 9वीला आणि 10वीला जर 25 असतील तरी 0 दिलेला आहे. तर कुठल्याही स्वरूपामध्ये शासन या बाबतीत ठोस निर्णय घेत नाही. 19 विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडलं तर त्यांचं शिक्षण, त्या शिक्षणापासून ती वंचित राहतील, तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचप्रमाणे सक्तीचं शिक्षण अधिनियम 2009च्या कायद्याची सुद्धा पायमल्ली करण्यात आलेली आहे, कारण मोफत शिक्षण 14 वर्षाच्या विद्यार्थ्यांपर्यंत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता, तो मात्र या संच मान्यतेमध्ये दिसत नाही. राज्यघटनेचा कलम 21 अ हे सुद्धा राज्य शासनाने त्याचा विसर झालेला दिसतोय. त्याप्रमाणे महाराष्ट्रातील मराठी माध्यमाची शाळा या निर्णयांमुळे हळूहळू बंद होतील, त्याच्यावर आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. शिक्षणाचा मार्ग शिक्षकांमधून जातो याचा विसर त्या ठिकाणी घडत आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणापासून मुलं वंचित राहतील या घटनेमुळं. त्यामुळं 15 मार्च 2024च्या शासन निर्णयामध्ये बदल करावा आणि विद्यार्थ्यांमध्ये शिथिलता देऊन प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे.
ग्रामीण, डोंगरी, आदिवासी आणि दुर्गम भागातील विद्यार्थी मात्र आणि त्यापेक्षा विद्यार्थिनी मुलगी शिकणार नाही अशी जाणीव होती या ठिकाणी. त्यामुळं संच मान्यतेमध्ये बदल करून आम्हाला पुन्हा फेर ज्या 28/8/2015चा शासन निर्णय होता त्यानुसार संच मान्यता द्यावी आणि हे जर घडलं नाही तर महाराष्ट्रातील सर्व मुख्याध्यापक शिक्षकांनी, सर्व संघटनेंनी असा निर्णय घेतलेला आहे की 16 जूनला शाळा उघडतायत, 16 जूनची शाळा आम्ही भरू, 15 जून 17 जूनला मात्र 17 जूनपासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या त्या जिल्ह्यांच्या त्या ठिकाणी ज्या मुलांना शिक्षणासाठी शिक्षक दिलेला नाही ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी आणून कलेक्टर साहेबांच्या समोर त्या ठिकाणी बसतील आणि आमचं आम्हाला शिक्षण द्या असे अर्थ हाक पालक संघटना आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्यामुळे ठोस निर्णय आम्हाला मिळावा अशी आमची सर्वांना नम्र विनंती आहे. शासनाने 15 मार्च 2024चा शासन निर्णय संच मान्यतेचा रद्द करावा अशी महामंडळाच्या आणि सर्व शिक्षक संघटनेची मागणी आहे.